नमस्कार मंडळी, सर्व कथाप्रेमी आणि श्रोते यांचं Kathaa Rangh by Sanika या आपल्या कथामंचावर मी सानिका मनापासून स्वागत करते. या कथामंचावर आपल्या मनातले अनेक भावरंग म्हणजेच प्रेम, मत्सर, माया, कुचेष्टा, राग, लोभ, जिज्ञासा, कपट, त्याग इत्यादींवर आधारित असलेल्या मी कथा वाचते आणि तुम्ही श्रोते म्हणून त्याला उत्तम प्रतिसाद देताय. आज सुद्धा मी तुमच्यासाठी एक हास्यकथा घेऊन आली आहे. कथेचे नाव आहे कॉफी आणि आफत. या कथेमध्ये मिडल क्लास फॅमिलीमध्ये नवरा बायको आहेत. त्यांचं नाव पद्मा आणि श्याम आहे. बॉसच्या बायकोसाठी पद्मा खूप मेहनत घेऊन एक महागडी कॉफी ऑर्डर करते आणि त्यातून तिला प्रमोशन मिळण्याचे खूप चान्सेस असतात. पण ती श्यामच्या हातून हरवते आणि एका या एक्सपेन्सिव्ह कॉफीमुळे यांच्या घराची गडबड आणि कॉमेडी झाली आहे, ती ऐकून तुम्हाला हसू नक्कीच येईल. एका मिडल क्लास फॅमिलीमधली ही मजेशीर धावपळ नक्की ऐकूया आणि हसूया. अर्थात या सुंदर कथेचं संपूर्ण श्रेय या कथेच्या लेखिका, संपादक, प्रकाशक यांचे आहे. त्यांच्यामुळेच ही सुंदर हास्यकथा आपल्याला ऐकायला आणि वाचायला मिळाली, म्हणून त्यांचे श्रोते म्हणून मनपूर्वक आभार. आम्ही श्रोते म्हणून फक्त या कथेचा आनंद घेणार आहोत. आजची कथा विनोदी दिवाळी विशेषांक धमाल धमाका दोन हजार पंचवीस यामधून मी तुमच्यासाठी आणली आहे. चला तर ऐकूया अपर्णा देशपांडे लिखित हास्यकथा कॉफी आणि आफत. आत स्वयंपाकघरातून येणाऱ्या कॉफीच्या दरवळाने बाहेर वर्तमानपत्र वाचणाऱ्या श्यामचं लक्ष पुन्हा पुन्हा तिकडे जात होतं. खूप प्रयत्नाने त्याने आपली मान वळवून पुन्हा पेपरमध्ये घातली. हातात कॉफीचा मग घेऊन पायातले नवीन पैंजण मुद्दाम वाजवत पद्मा बाहेर आली. मला माहिती आहे तुझं सगळं लक्ष आत होतं. जाऊ दे ना श्याम, शर्यत हरलो म्हणून कबूल करून टाक. तुझी लाडकी कॉफी तुला परत प्यायला मिळेल. काय म्हणतोस? अजिबात नाही, मी कुठे आत बघतोय, पेपर वाचतोय. मग शीर्षासन करून पेपर वाचावा लागेल, कारण महाशय तुम्ही पेपर उलटा धरलाय, म्हणत पद्मा फिदी फिदी हसली.
तू ती कॉफी लवकर लवकर संपव ना बाई. थंडगार सरबत करून पिणार आहेस का? पेपर सरळ धरत तो म्हणाला. इतक्यात दारावर बेल वाजली. रघुनाथ आला होता. रघु म्हणजे श्यामचा चड्डी मित्र. भाऊजी, कॉफी घेता? श्याम घेत असेल तर, म्हणत त्याने हसत हसत पद्माला टाळी दिली. अजून जळवा मला. नाही सुभाष मामाकडनं हिची कॉफी वापस आणली तर नावाचा श्याम नाही बघ. श्याम्या, नेमकं काय झालं ते तू मला नीट सांगितलंच नाहीस. जरा सांग म्हणजे मी तुला मदत तरी करेन. असा किती दिवस शर्यत शर्यत करून कॉफीकडे बघून उसासे टाकणार आहेस? अरे, गेल्या आठवड्याची गोष्ट. पद्मा ऑफिसमध्ये असताना तिच्या बॉसनं तिला बोलवलं. पद्मा मॅडम, पुढच्या महिन्यात आमच्या मॅडमचा बड्डे आहे. तिला काहीतरी वेगळं गिफ्ट घ्यायचं आहे, ज्यामुळे ती खूप खुश होईल. तुम्ही काहीतरी सुचवा ना. तिला साडी, दागिने असं काही नकोय, साहेब म्हणाले. त्यांना खाद्यपदार्थात काय आवडतं सर? कॉफी प्रचंड आवडते. मग सर, आपण त्यांना कोपी लुवाक ही अत्यंत खास अशी कॉफी भेट देऊ. मोठमोठे सेलिब्रिटी लोक पितात ही कॉफी. वाह पद्मा मॅडम, आमच्या बाईसाहेबांना जर तुमची ही कॉफी आवडली तर तुमचं प्रमोशन पक्कं. ओह, धन्यवाद सर, पण ही कॉफी जरा महाग असते बरं का. असू द्या हो, असून असून कॉफीच ती. अशी किती महाग आहे? अर्धा किलो दीड लाखाला. हे ऐकून साहेबांच्या हातातली फाईल धपकन खाली पडली. पण ते वरवर हसत म्हणाले, असू देत, हरकत नाही. तुम्ही मागवा एक पाकीट. आत्ता पैसे देऊ? नंतर द्या सर, काय घाई आहे. पण मी आज ऑर्डर करते हां, म्हणत ती बाहेर पडली. साहेबांना खुश करायची संधी तिला सोडायची नव्हती. पण दीड लाख भरायचे कुठून? आणि साहेबांनी वापस नाही केले तर? श्याम काय म्हणेल? नसते उद्योग करून ठेवते म्हणून रागवेल का? अत्यंत अधीर मनाने आधी तिनं आपलं बँक बॅलन्स बघून घेतलं. त्यात जेमतेम पन्नास हजार होते. तिनं तिच्या डिपार्टमेंटमधला सावकार म्हणवल्या जाणाऱ्या वसंताला गाठलं. वसंत सर, मला एक आठवड्यासाठी एक लाख रुपये मिळतील का? अरे, एक लाख काय, पाच लाख मिळतील. आपला बिझनेसच आहे ना तो. पण आठवड्याच्या शेवटी एक लाख तीन हजार द्यावे लागतील. मंजूर? तिने हो म्हणून पैसे ताब्यात घेतले. श्यामच्या कानावर काहीही न घालता तिनं ती खास कॉफी ऑनलाईन मागवली. अशी दीड लाखाची एक रकमी खरेदी तिने आजवर केली नव्हती.
वहिनी, कॉफी मागवली ना? मग नेमकं बिघडलं कुठं? सगळं ऐकणाऱ्या रघुने मध्येच विचारलं. सगळंच बिघडलं रे, ऐक पुढं. मी ऑफिसच्या कामाने मुंबईला गेले आणि नेमकं तेव्हा श्यामचे लाडके सुभाष मामा इथे आले. त्यांनी आमच्या दोघांसाठी छान छान भेटवस्तू आणल्या होत्या. हॅलो पद्मा, मामांना काहीतरी गिफ्ट द्यायला हवी, काय देऊ? माझ्या कपाटात डाव्या खणात एक छोटासा बॉक्स आहे, त्यात माझ्या आत्यांनी दिलेला चांदीचा गणपती आहे बघ, तो दे मामांना. दोन दिवसांनी पद्मा घरी आली तर चांदीचा गणपती तिथे खणात तसाच होता. श्याम, तू मामांना काय भेट दिली? तिचा चेहरा बघून श्यामला पुढील वादळाची कल्पना आली. मग मी त्यांना तू सांगितलं तसंच दिलं ना. कुठून काढलीस ती वस्तू? त्या उजव्या ड्रॉवरमधून. पद्मा धपकन खाली बसली. अरे, ती साहेबांच्या बायकोचं गिफ्ट होतं, पूर्ण दीड लाखाचं. दीड लाख? काय हिरे होते का त्यात? नाही, कोपी लुवाक नावाची अत्यंत महागडी कॉफी होती ती. हॅ, अशी कोणती कॉफी नसते इतकी महाग असायला. त्यात काय मानकं घातलीत की काय? ते मरू दे, पण आता मी साहेबांना कसं तोंड दाखवू? शिवाय तुझ्या मूर्खपणामुळे माझे दीड लाख रुपये गेले, त्याचं काय? ते पैसे तू का the less? अरे देवा! पद्मानं मोठ्यानं गळा काढला. एक चूक खूप महागात पडणार. कोपी कॉफीमुळे आता साहेब कोपणार. प्रमोशन तर दूरच, नोकरीही जाऊ शकते. म्हणून तिच्या रडण्याची तीव्रता अजूनच वाढली. तू आधी शांत हो पद्मा, मी ते पाकिट तुला वापस आणून देईन. साहेबांच्या बायकोला वेळेत गिफ्ट मिळेल, प्रॉमिस. ए पद्मू, ऐक ना, मी सगळं ठीक करेन, पैज लावतो तुझ्याशी. जोपर्यंत ती कॉफी तुला वापस आणून देत नाही तोपर्यंत हा श्याम कोपी कॉफीच्या काय कुठल्याच कॉफीच्या कपाला हात लावणार नाही, बस. तर हे असं झालं बघ रघु, हिचे पैसे अडकले, त्याचं व्याज वाढेल, शिवाय प्रमोशन पण. आता नेमके मामा गेले ट्रीपला, त्यांनी ते पाकिट अजून फोडलं नाही हे नशीब.
श्याम्या, मामांनी त्यांच्या फ्लॅटची चावी कुणाकडे ठेवली असेल तर आपण जाऊन आणू ते पाकीट. मस्त आयडिया, मी विचारतो मामांना. त्याच दिवशी रात्री दोघे नाशिकला मामांच्या फ्लॅटवर पोहोचले. समोर राहणाऱ्या काने आजोबांकडे मामांनी चावी दिली होती. आजोबांशी नीट फोनवर बोलून दोघं तिथे गेले. पण नशीब गांडू तो क्या करेगा पांडू असं झालं होतं. आजोबांच्या फ्लॅटचा दरवाजा बंद, ते फोनही उचलेनात. आता आली का पंचायत. नंतर समजलं की आजोबांना बरं नाही म्हणून ते हॉस्पिटलमध्ये गेले आहेत. श्याम्या, हे बघ, पाठीमागच्या पाईपवरून आपण चढलो की सरळ मामांच्या फ्लॅटच्या बाल्कनीत येतो. एकदा का बाल्कनीत गेलो की मला काचेचा दरवाजा उघडता येईल. पागल झालास का म्हणे पाईपवरून? असं करायला काय आपण सराईत चोर आहोत का? अरे पहिलाच मजला आहे, फार काही चढावं लागणार नाही. माझं ऐक, आजच्या आज कॉफी घेऊन पुण्याला वापस जायचंय ना, चल मग. दोघे जण मरणाचे घाबरत इमारतीच्या मागच्या बाजूस गेले. तो भाग निर्मनुष्य होता. बोळीतला प्रचंड दुर्गंध सहन करत श्याम पाईपवर चढला. त्याच्या पाठोपाठ रघुही चढला आणि दोघंही बाल्कनीत उतरले. खिशातील आकडा टाकून रघुनं काचेचं दार सरकवलं आणि एकमेकांना टाळी देत दोघं आत गेले. साहेबांना बोलून दहा दिवस झाले, पण अजून आपण त्यांच्या हातात कॉफीचा डबा नाही दिला म्हणून पद्मा त्यांना टाळत होती. इतक्यात निरोप आलाच. तिला साहेबांनी केबिनमध्ये बोलावले होते. सर, मी कॉफी ऑर्डर केली बरं का, हे बघा दीड लाख भरले आहेत. कपाळावरचा घाम पुसत ती म्हणाली. उत्तम, उद्या घेऊन या ते पाकीट, मी लगेच तुमचे पैसे देऊन टाकेन. आणि ही यादी एकदा बघून घ्या, एक्सेल शीटमध्ये सगळं तयार करून मला परत पाठवा. ती केबिनमधून बाहेर पडली की लगेच वसंताने तिला गाठलं. पद्माजी, दहा दिवस झाले, आता व्याज पाच हजार बरं का. आपण शब्दाला पक्के असतो, देताना आणि घेताना एकदम चोख व्यवहार. मी म उद्या देईन पैसे म्हणत ती तिच्या टेबलापाशी आली आणि फोन वाजला. पलीकडची व्यक्ती एकदम जरबेच्या आवाजात बोलत होती. मी सब इन्स्पेक्टर यादव बोलतोय नाशिकवरून. हे दोन चोर तुमचे कोण लागतात? तिकडून व्हिडिओ दाखवण्यात आला. श्याम आणि रघु पोलिसांच्या लॉकअपमध्ये गजाला धरून रडवले उभे होते. श्याम ओरडला, पद्मा वाचव ग.
अय्या, किती फिल्मी! साहेब, ती महागडी कॉफी त्यांनी चोरली नाही, मी पैसे भरलेत त्याचे. ओ मॅडम, फ्लॅटमध्ये घुसून चोरी करताना रंगेहात पकडलंय त्यांना मी. आता सडवतो तीन चार वर्ष इथेच. साहेब, ते चोर नाहीयेत हो, माझे पती आणि दीर. आणि तिकडून फोन बंद झाला. पद्माच्या तोंडचं पाणी पळालं. या कॉफीमुळे ती भलत्याच संकटात सापडली होती. माघार घेईल ती पद्मा कसली? कुणाची तरी मदत घ्यावी म्हणून तिने सगळीकडे फोन करण्यास सुरुवात केली. तिचा एक आतेभाऊ सूरज नाशिकात थोडा बडा आसामी होता. तिनं त्याला फोन केला. श्याम आणि रघु मान खाली घालून पद्मासमोर बसले होते. फक्त काही तास पोलिसांच्या ताब्यात राहून दोघांची कडी पातळ झाली होती. पद्मानं त्यांच्यावर भरपूर तोंडसुख घेतलं होतं. काय गरज होती तुम्हाला असं चोरासारखं घुसण्याची? तो सूरजदादा देवासारखा मदतीला आला म्हणून, नाहीतर बसला असता पोलीस कस्टडीत, नसता गोंधळ घालून ठेवला. आता इथून पुढे माझ्या मर्जीशिवाय काहीही करायचं नाही, कबूल? श्यामनं मुकाट्याने मान हलवली. आता द्या ती कॉफी माझ्याकडे. म्हणून तिने ते महागडं कॉफीचं पाकीट हातात घेतलं. पद्मावहिनी, बघू जरा ते पाकीट. अरे श्याम्या, मला माहिती आहे याच्याबद्दल. याक, मी पूर्ण गुगल केलंय आणि वाचलं ही कॉफी कशी बनते. तुम्हाला सांगतो ऐका. केविट नावाचा एक मांजरासारखा प्राणी असतो. त्याला विशिष्ट प्रकारच्या कॉफीच्या बिया खायला घालतात. त्याच्या शीपासून ही कॉफी बनते. शी! श्याम आणि पद्मा जोरात ओरडले. काहीही काय भाऊजी, हे बघा तुम्हीच, हे गुगल काय सांगतंय ते. ते वाचून श्यामचा चेहराच बदलला. अंगात एकदम चेव आल्यासारखा तो म्हणाला, आता हे जाऊन मी तुझ्या साहेबांना सांगतो, मग ते ही कॉफी घेणारच नाही. मला ही नव्हते का? श्याम प्लीज, जे झालं ते झालं. कुठून मी साहेबांना ही असली दळभद्री गिफ्ट सुचवलं असं झालंय मला. तू प्लीज साहेबांना काही बोलू नकोस ना. मी तू म्हणशील ते ऐकेन. चला, कॉफी आणून देण्याची पैज मी जिंकलो. आता मस्तपैकी तुझ्या हातचे भजे आणि कॉफी करून आण बरं. पद्मा लगेच उठली. तसा श्याम ओरडला, आपली नेहमीचीच कॉफी कर ग बाई, ही आफतवाली कॉफी नको. आणि सगळे जोरात हसले.
श्रोते हो, कशी वाटली ही हास्यकथा तुम्हाला? जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर एक लाईक द्यायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या या सगळ्या ॲक्टिव्हिटीमुळे मला तुमच्यापर्यंत नवीन कथा आणायला हुरूप येतो. आणि हो, तुम्ही जिथून कुठून कथा ऐकत असाल त्या ठिकाणाचं नाव आणि एक स्माईल जरूर कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही कळेल की माझी कथा कुठे कुठे पोहोचली येते. चला, अशाच तुम्हाला छान छान नवीन कथा घेऊन येईन. तोपर्यंत नमस्कार.